पान क्रमांक 161, प्रेषितांची कृत्ये अध्याय 1 वचन 3 मी वाचतो, कान देऊन ऐका. मरण सोसल्यानंतरही त्याने त्यांना पुष्कळ प्रमाणाने आपण जिवंत आहो हे दाखवले. 40 दिवसपर्यंत तो त्यांना दर्शन देत असे व देवाच्या राज्याच्या गोष्टी सांगत असे. प्रभू jesuschrist मरण पावला आणि मेल्यानंतर तिसऱ्या दिवशी जिवंत उठला आणि जिवंत उठल्यानंतर 40 दिवसपर्यंत तो शिष्यांसोबत होता, शिष्यांसमवेत होता, शिष्यांच्या संगतीत होता. 40 दिवसपर्यंत तो त्यांना दर्शन द्यायचा, त्यांना उपदेश करायचा, त्यांना देवाच्या राज्याच्या गोष्टी सांगायचा. 40 दिवसपर्यंत तो त्यांना दर्शन देत असे, त्यांना भेटत असे आणि त्यांना देवाच्या राज्याच्या गोष्टी शिकवत असे. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, वचन म्हणतं की मरण सोसल्यानंतरही त्याने त्यांना आपण जिवंत आहो हे पुष्कळ प्रमाणाने दाखवले. प्रमाण म्हणजे पुरावे, इंग्रजीमध्ये प्रूफ, एव्हिडन्सेस. पुष्कळ पुराव्यानिशी त्याने दाखवलं की मी जिवंत आहे. Hallelujah, hallelujah. म्हणजे प्रिय भावांनो आणि बहिणींनो, कोण होते त्याचे शिष्य? जे 3 वर्षे त्याच्या बरोबर होते, जे 3 वर्षे त्याच्या सहवासात होते, रात्रंदिवस त्याच्याबरोबर ते होते. आणि त्यांना पुराव्याची काय गरज होती? त्यांनी मेलेल्यांना जिवंत झालेलं पाहिलेलं होतं, त्यांनी आंधळ्यांना दृष्टी देताना पाहिलं होतं, त्यांनी येशूचे सगळे चमत्कार स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेले होते. त्यांना पुराव्याची गरज होती का की येशू हा देवाचा पुत्र आहे, तो जिवंत आहे, तो मेला तरी तो जिवंत आहे, कारण तो देव आहे, तो मरू शकत नाही. येशूचे शिष्य जे येशूबरोबर होते त्यांनी येशूचे सगळे चमत्कार डोळ्यांनी पाहिले होते. लाजरस मेला होता, 4 दिवस झाले होते. येशू म्हणाला लाजरा बाहेर ये, आणि तो मेलेला लाजर बाहेर आला. येशू पाण्यावरनं चालला. येशूचे सगळे चमत्कार शिष्यांनी डोळ्यात देखत पाहिले होते. 3 वर्षे हजारो चमत्कार शिष्यांनी पाहिले होते. मग त्यांना पुराव्याची गरज होती का?
माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशू अनेकदा म्हणाला होता की मी स्वर्गातनं आलेलो आहे आणि मी पुन्हा स्वर्गात चाललो. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशू जे सांगत होता ते खरं आहे हे त्याला सिद्ध करून द्यायचं होतं आणि म्हणून त्याने ते प्रयत्न शेवटपर्यंत केले. तो केवळ मेलेल्यातनं उठला नाही, तर उठल्यानंतर पुन्हा 40 दिवस त्यांना भेटत राहिला. तो एकदा उठला असता आणि जर पुन्हा कधी दिसलाच नसता तर काय झालं असतं? माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, काय झालं असतं नक्की? तो एकदा उठला असता, त्यांना दर्शन दिलं असतं, त्यांच्याशी बोलला असता आणि पुन्हा तो त्यांना कधीच दिसला नसता तर काय झालं असतं? का बरं 40 दिवस तो त्यांना दर्शन देत राहिला, त्यांच्याशी बोलत राहिला, त्यांना शिकवत राहिला? का बरं त्याने एवढे श्रम घेतले? माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आपल्याला ठाऊक आहे की येशूचे शिष्य जे होते ते येशूच्या अगदी निकट होते, अगदी जवळ होते. आणि येशू गेल्यानंतर या शिष्यांनी हा विश्वास लोकांना सांगायला सुरुवात केली. आणि हे शिष्य जे होते तेच येशूच्या जीवनातलं महत्त्वाचं कार्य होतं. ही त्याची इमारत होती, ही त्याची बिल्डिंग होती आणि ती त्याने अतिशय मजबूत बांधली होती. ते 11 शिष्य, 12वा त्याला सोडून गेला, ते 11 शिष्य जे होते ते येशूने एवढे मजबूत बांधले, एवढे मजबूत बांधले की त्यांनी हा प्रचार वेगाने केला. त्यांना कोणीही रोखू शकला नाही, अडवू शकला नाही, त्यांच्या विश्वासाचा नाश कधी होऊ शकला नाही. असे मजबूत बांधले होते आणि त्यांच्या विश्वासाची मजबूत बांधणी करावी म्हणून येशूने केवळ एकदा दर्शन दिलं नाही तर 40 दिवस तो दर्शन देत राहिला. समजा एखादी बाई घर सोडून जाणार असेल आणि घरामध्ये मुलगा असेल तर ती मुलाला सांगते, तू जर बाहेर जायचं असलास तर घर लॉक करून जा, बरोबर? आणि मग ती जाताना घराबाहेर पडते, अरे बघा सतीश, तुला मी काय सांगितलं आहे, तू जर घराबाहेर जाणार असशील तर घर लॉक करून जा, बरोबर? मग ती जाते पुढे, अरे बघा सतीश, तुला मी काय सांगितलं आहे. तो म्हणतो, आई मला माहीत आहे. माहीत आहे रे, पण चुकून तू घर उघडं ठेवशील ना, बरोबर? म्हणजे येशूने एकदा दर्शन दिलं नाही, एकदा दर्शन देऊन त्यांनी सांगितलं बघा मी जिवंत आहे, पुन्हा दर्शन दिलं, बघा मी जिवंत आहे, पुन्हा दर्शन दिलं, बघा मी जिवंत आहे. 40 दिवस.
40 दिवस तो त्यांच्यासमोर उभा राहायचा आणि सांगायचं, पहा मी जिवंत आहे. मग 40 दिवस त्यांना पाहिल्यानंतर त्यांचा विश्वास मजबूत झाला, विश्वास पक्का झाला. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, माणसाला जे दिसत नाही त्याच्यावर माणूस विश्वास ठेवत नाही. जे डोळ्याने दिसतं ते आपण खरं मानतो, पण जे डोळ्याने दिसत नाही ते खरं आहे का कशावरनं? आम्हाला काय पाहिजे? पुरावा पाहिजे. काय पाहिजे? पुरावा. आणि कुणाला किती पुरावे लागतात? सगळ्यांना सारखे पुरावे लागत नाहीत. काही माणसं एक पुरावा पाहिल्यावर देवावर विश्वास ठेवतात, काही माणसं 2 पुरावे पाहिल्यावर देवावर विश्वास ठेवतात, काही माणसं 10 पुरावे पाहिल्यावर देवावर विश्वास ठेवतात, तर काही माणसं 100 जरी पुरावे बघितले तरी विश्वास ठेवत नाहीत. Hallelujah, hallelujah. माणसाला देवाच्या अस्तित्वाचे पुरावे पाहिजेत. आणि किती पुरावे पाहिजेत? काही लोकांना पुष्कळ पुरावे पाहिजेत आणि काही लोकांना पुष्कळ पुरावे देऊन सुद्धा त्यांचं समाधान होत नाही. इब्री लोकांस पत्रात म्हटलेलं आहे की जिवंत देवाला सोडून देण्या इतके अविश्वासाचे दुष्ट मन तुमच्यापैकी कोणाची असू नये म्हणून जपा. आपण जिवंत देवाचे किती पुरावे मागणार? तुम्हाला माहिती आहे देवाच्या अस्तित्वाचे किती पुरावे जगात आहेत? अगणित. अगणित म्हणजे गावठी भाषेत बोलायचं तर बेहिशेबी, बेहिशेबी, हिशोब नाही त्याला. झाडाचं एक पान म्हणजे देवाच्या अस्तित्वाचा एक पुरावा पकडा. असे जगात किती झाडं आहेत? सगळे पुरावेच आहेत देवाच्या अस्तित्वाचे, पण माणसाला ते दिसत नाही आहेत. माणूस पुरावे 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 शोधतोय. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, ज्या शिष्यांनी मेलेल्या लोकांना जिवंत करताना येशूने करताना पाहिलं होतं, हजारो चमत्कार ज्यांनी डोळ्यांनी पाहिले होते, त्यांना पुरावे द्यायची काय गरज होती? येशूने पुन्हा 40 दिवस त्यांना पुरावे का दिले? कारण त्याला माहीत आहे ही माणसं आहेत, ही पडणार, चुकणार आणि पुन्हा विचारणार येशू खरंच देव असेल का? ह्यांच्यासमोर मी सगळ्या प्रकारचे पुरावे ठेवलेले आहेत, तरीही मी जर अजून काही केलं नाही तर हे पुन्हा विचारतील खरंच येशू जिवंत झाला असेल का, किंवा आपल्याला भास झाला असेल, की आपल्याला स्वप्न पडलं असेल. माझ्या प्रिय भावांना लोक पुरावे शोधतायत, पुरावे शोधतायत. किती पुरावे?
आणि देव पुरावे देतोय, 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 अगणित पुरावे देव देतोय, तरी किती लोकांच्या मनातल्या शंका जात नाहीत. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, मरण सोसल्यानंतरही आपण जिवंत आहो हे त्याने पुष्कळ प्रमाणाने त्यांना सिद्ध करून दाखवले, त्यांना दाखवलं की मी जिवंत आहे म्हणून. मरण सोसल्यानंतरही, सोसणे म्हणजे काय हो? सोसणे म्हणजे सहन करणे. त्याने मरण सहन केलं, तो मरणातून गेला, त्याने मरण पत्करलं, तो मेला नाही, तो मरणातून आरपार गेला. तो मरू शकत नाही कारण तो देव आहे आणि देवाला मरण नाही आहे. पण मरण त्याने अंगीकारलं, मरण त्याने स्वीकारलं, मरणातून तो पार गेला. तो म्हणाला, बापा मी माझा आत्मा तुझ्या हाती देतो. मी मरत नाहीये पण मी देतोय माझा आत्मा तुझ्या हाती, मी मरणातून जायला तयार आहे. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, जर तो देव आहे तर तो कसा मरणार असे पुष्कळ लोक विचारतात. पण त्यांना कुठे माहिती येशू मेला नाही, येशूने मरण स्वीकारलं. It was not natural for him to die. Being the son of God, he cannot die. देवाचा पुत्र असल्या कारणाने तो मरू शकत नाही आहे, त्याला नैसर्गिक मृत्यू आलाच नाही आहे. तर त्याने मरण स्वीकारलं, त्याने त्याचा आत्मा पित्याच्या हवाली केला. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आणि मी देवाचा पुत्र आहे हे सिद्ध करण्यासाठी पुन्हा तिसऱ्या दिवशी तो जिवंत झाला. हालेलुया. तो कल्पना करा, येशू मेलेला आहे, तिसऱ्या दिवशी जिवंत झालेला आहे आणि मग आता 10वा दिवस आहे, येशू समोर बसलेला आहे, शिष्य बसलेले आहेत आणि येशू म्हणाला, बघा मी तुम्हाला आठवण करून देतो, मी तुम्हाला शिकवलेलं आहे की तुम्ही एकमेकावर प्रेम करा. बघा हा, प्रेम करा, द्वेष करू नका, सूड घेऊ नका. सूड घेणं माझ्याकडे आहे, देवाकडे आहे. बघा हा, मी तुम्हाला शिकवलं आहे की क्षमा करा. तो आठवण करून देत होता, त्यांनी अगोदर शिकवलं होतं ते देवाच्या राज्याच्या गोष्टी सांगत असे 40 दिवसपर्यंत. हालेलुया. त्यावेळेस त्या शिष्यांना काय वाटलं असेल, अरे हा मेला होता, हा मेला होता, हा जिवंत झालेला आहे, हा आमच्यासमोर आहे, याच्या अंगाला हात लावला, शरीर आहे. मेलेला मनुष्य पुन्हा जिवंत होऊन त्याच्या अंगात त्याला शरीर आहे. जगाने असं कधी पाहिलं नव्हतं. जगाच्या इतिहासामध्ये असा एकमेव गुरु जो मेल्यानंतरही जिवंत होऊन शिष्यांना दर्शन देतोय आणि शिकवतोय, असा गुरु जगाने कधी पाहिला नाही.
माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशूचा जन्म झाला तो चमत्काराने. कुमारी गर्भवती झाली, चमत्काराने जन्म झाला. त्याचं जीवन चमत्काराने भरलेलं आहे. 12 वर्षाचा असताना धर्मपंडिताशी त्यांनी वाद केला आणि धर्मपंडितांना चकित केलं. 12 वर्षाचा असताना 30व्या वर्षी त्यांनी कार्याला आरंभ केला आणि त्याचं जीवन पूर्णपणे चमत्काराने भरलेलं आहे. हजारो चमत्कार त्याने केले. तो मेला तोही चमत्कार. इतकं कशाला की एवढा मार सहन करूनही तो मेला कसा नाही? येशू मेला नाही मार सहन करून. एवढा मार सहन केल्यानंतर तो मरायला हवा होता, तो मेला नाही, तर त्याने प्राण स्वतःहून दिला. Hallelujah. It itself is a miracle. त्याला मारलं मारलं मारलं, त्याला ठार करण्याचा जरी प्रयत्न केला तर तो ठार होऊ शकला नाही आहे. आणि मग शेवटी तो म्हणाला की मी माझा आत्मा तुझ्या हाती देतो, आणि मग त्याने प्राण दिला. त्याचं मरण हा चमत्कार आहे. मेल्यानंतर तिसऱ्या दिवशी उठणं हा चमत्कार आहे. त्यानंतर 40 दिवस दर्शन देणं हा चमत्कार आहे. आणि 40व्या दिवशी शिष्यांच्या डोळ्यादेखत स्वर्गात तो चढून गेला, हा चमत्कार आहे. चमत्कार त्याच्या जीवनामध्ये विणलेले आहेत. चमत्काराशिवाय त्याच्याकडे काहीच नाही. म्हणजे तो चमत्कार चमत्कार असं त्याचं जीवन भरलेलं आहे. एवढे सगळे पुरावे देऊन सुद्धा आज किती माणसं म्हणतात की माझा विश्वास बसत नाही. पुरावे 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 पुरावे, हिशोब नाही जेवढे पुरावे देव देतो, आणि तरी आम्ही म्हणतो अजून पुरावा पाहिजे. आपण अविश्वासाच्या वातावरणात राहत आहोत. देवाने जेव्हा जग निर्माण केलं, आदाम एवा हे जोडपं निर्माण केलं, ते जोडपं बागेमध्ये ठेवलं. दररोज संध्याकाळी आदाम देवाशी बोलायचा. बायबल स्पष्टपणे म्हणतात, दररोज संध्याकाळी आदाम देवाशी बोलायचा. तिथून सुरुवात झाली ते आता आपण इकडे पोहोचलो की देव आहे कुठे. देवाने एवढे पुरावे दिलेले आहेत, एवढे पुरावे दिलेले आहेत की त्याला हिशोब नाही आहे. आणि तरीही पुष्कळ लोक म्हणतात की माझा विश्वास नाही आहे. नक्की काय नाही आहे? त्यांनी दाखवून दिलं की मी जिवंत आहे. 40 दिवसपर्यंत तो त्यांच्या बरोबर राहिला, 40 दिवसपर्यंत त्यांच्याशी बोलत राहिला आणि 40व्या दिवशी त्यांच्या डोळ्यादेखत तो स्वर्गात चढून गेला. पुष्कळ लोक चकित होतात की येशूचे शिष्य जगभर कसे फिरले, पण येशूचे शिष्य होते कोण हे त्यांना माहीत नाही.
येशूचे शिष्य म्हणजे येशूने बांधलेली अतिशय पक्की इमारत होती, मजबूत किल्ला होता तो. एक शिष्य म्हणजे दगडाचा मोठा किल्ला होता, ज्याने मेलेल्यांना जिवंत झालेलं पाहिलं होतं, हजारो आंधळ्यांना दृष्टी दिलेली पाहिली होती, येशू पाण्यावरनं चालला होता ते पाहिलं होतं. मेल्यानंतर 40 दिवस येशूच्या सहवासात राहिलेला तो माणूस होता. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशूने 11 इमारती अतिशय पक्क्या बांधलेल्या होत्या. त्यांना केवढं मजबूत करता येईल तेवढं त्याने मजबूत केलं. त्यांचा विश्वास जेवढा मजबूत करता येईल तेवढा मजबूत केला. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, परमेश्वर अगणित पुरावे देतो आणि तरीही माणसं येशूचा स्वीकार करत नाहीत. आज येशू तुम्हाला विचारत आहे की तुम्ही चमत्कार पाहिलेत की नाही पाहिले? पाहिलेत, मग येशूवर विश्वास का ठेवत नाही? जर पाहिलेले आहेत तर येशूवर विश्वास का ठेवत नाही? विश्वास ठेवणं म्हणजे कसं ठेवणं? येशू हा देवाचा पुत्र आहे आणि त्याच्याद्वारेच आम्ही देवाकडे जाऊ शकतो. तुम्ही जर चमत्कार पाहिलेले आहेत ते जर तुम्ही कबूल करता आणि तरी जर तुम्ही येशूवर विश्वास ठेवत नाही आहात तर काय फायदा? पुष्कळ लोकांचं असं होणार आहे. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, जो जिवंत देव आहे तो काय पुरावे देणार नाही? पुरावे, पुरावे, केवढे पुरावे पाहिजेत? खरोखर तो देव आहे का? एवढे पुरावे देव देतोय तरीही काही माणसं स्वीकार करत नाहीत. जे स्वीकार करत नाहीत ते स्वतःचं नुकसान करून घेत आहेत. तुम्हाला काहीही निमित्त राहणार नाही. मत्तय 24:14 असं म्हणतं की सर्व राष्ट्रा साक्षीसाठी म्हणून राज्याची सुवार्ता सर्व जगात गाजवली जाईल, तेव्हा शेवट होईल. फक्त गाजवली जाईल, स्वीकारली जाईल असं नाही म्हटलं. तुम्ही ऐकलं ना, आमची जबाबदारी संपली. तुमच्या कानात घातलं ना आम्ही, आमची जबाबदारी संपली. स्वीकारायचं की नाही तुमच्यावर अवलंबून आहे. जगाचा न्याय होईल तेव्हा तुम्ही उभे राहाल. येशू म्हणेल, अमुक दिवशी अमुक वेळेला आशीर्वाद प्रार्थना केंद्रात गेला होतास, तिकडे ब्रदरांनी सांगितलं होतं, तुझ्या कानाने तू ऐकलं होतास, पण तू विश्वास ठेवला नाही. बरोबर बरोबर, जा आता नरकात. चल, नरकात का जायचं? पापाची क्षमा झाली नाही म्हणून. येशूवर विश्वास ठेवला नाही म्हणून नरकात नाही. लक्षात घ्या, येशूवर विश्वास ठेवला नाही म्हणून नरकात चलात असं नव्हे, पाप केलं म्हणून नरकात. मग येशूवर विश्वास ठेवण्याचा काय फायदा? त्यांनी पण पाप केलं की, पण क्षमा मिळाली ना, येशूच्या नावाने क्षमा मिळाली ना, म्हणून स्वर्गात.
तुम्ही म्हणाल ब्रदर आम्ही येशूवर विश्वास ठेवला नाही म्हणून नरकात जाणार? अजिबात नाही. तुम्ही येशूवर विश्वास ठेवला नाही का चालेल, पण मग पाप करू नका ना. जो पाप करतो तो नरकात जाणार. मग जे येशूवर विश्वास ठेवतात त्यांना पापांची क्षमा मिळते. पापांची क्षमा मिळाल्या म्हणून त्यांना स्वर्गात जाणार. तुम्ही नाही विश्वास ठेवला ठेवू नका, पण मग पाप पण करू नका ना. निष्पाप राहा, स्वर्गात जाणार. तुम्हाला येशूची गरज नाही. जो निष्पाप आहे त्याला येशूची अजिबात गरज नाही आहे, कारण स्वर्ग निष्पाप लोकांचा आहे. पण मग जो पाप करतो त्याला पापांची क्षमा मिळायला पाहिजे. कपडे घाणेरडे आहेत, घरात कसं शिरणार? कपडे धुवायला पाहिजेत ना. अशी कोणती आई आहे की आपल्या मुलाला चिखलामध्ये आणून घरात घेईल, बेडरूममध्ये घेईल? आई अशी कोणती आहे का? ती सांगणार, बाबा रे कपडे काढ, ते धुवायला दे, आंघोळ कर, चांगला स्वच्छ हो आणि मग घरात ये. बरोबर ना? देवाच्या स्वर्गात घाणेरडं चालेल का? खून केलेत, हात रक्ताने माखलेले आहेत, चोऱ्या केल्या आहेत, बरोबर? अशा लोकांना स्वर्गात प्रवेश मिळेल का? नाही मिळणार. पण ज्यांनी आपली पापं येशूच्या रक्ताने धुवून घेतलेली आहेत ते नीतिमान आहेत, निष्पाप नाही आहेत, नीतिमान आहेत, त्यांना स्वर्गात प्रवेश मिळणार. Hallelujah, hallelujah. राज्याची ही सुवार्ता सर्व जगात गाजवली जाईल. गाजवली जाणार म्हणजे जाणार म्हणजे जाणार. मरण सोसल्यानंतरही आपण जिवंत आहो हे त्याने त्यांना पुष्कळ पुराव्यानिशी दाखवलं. 40 दिवसपर्यंत तो त्यांना दर्शन देत असे आणि देवाच्या राज्याच्या गोष्टी सांगत असे. एवढं त्याने का केलं? जे त्याचे शिष्य होते, ज्यांनी सगळे चमत्कार बघितले होते, त्यांना पुरावे का दिले त्याने? एवढे पुरावे का दिले? कारण त्यांना मजबूत बांधायचं होतं. कसं बांधायचं होतं? मजबूत. मग त्यांचा छळ झाला नाही, त्यांना फटके मारले. 11 शिष्यांपैकी एक शिष्य सोडला, योहान, त्या सगळ्यांना मारण्यात आलं, ठार मारण्यात आलं. त्यांनी विश्वास सोडला नाही. पेत्र तर म्हणाला, पेत्राला क्रुसावर टांगवत होते, तो म्हणाला मला सरळ क्रुसावर टांगू नका, उलट टांगवा, कारण माझा प्रभू सरळ मेलेला आहे, मी तसा नाही मरणार, त्याचा अपमान होईल, मला उलट टांगवा, सरळ टांगवायच्या लायकीचा मी नाही आहे. पेत्राला उलट क्रुसावर टांगून मारण्यात आलं. विश्वास सोडला का? अजिबात नाही. मरण त्यांच्यासाठी काही नव्हतं. ते म्हणतात मरण हा दरवाजा आहे स्वर्गात जायचा, आम्ही मेलो नाही तर स्वर्गात कसं जाणार, आम्हाला मरणाचं काही वाटत नाही आहे. माणूस मरण्या अगोदर एखादी बिल्डिंग बांधून जातो, त्याला आपण स्मारक म्हणतो, स्मारक. तुम्हाला माहिती आहे येशूने जाताना काय स्मारक बांधलं? 11 बिल्डिंग्स बांधून गेला, 11 इमारती. पेत्र मुख्य इमारत, योहान अजून चांगली इमारत, अशा 11 इमारती होत्या. कशा बांधल्या होत्या त्याने? त्याच्या रक्ताने बांधल्या होत्या, सिमेंट नाही वापरला.
सिमेंट 50-60 वर्षाने दुबळं बनतं आणि खडायला लागतं, पण येशूचं रक्त सिमेंटपेक्षा भारी आहे. 11 इमारती बांधल्या होत्या. एक उभा करा येशूचा शिष्य पेत्रा. हे पेत्रा, तू खरं बोल, येशूने चमत्कार केले? हो केले. नीट सांग, केले चमत्कार. बघा नाही तर मी मारू. हो केले चमत्कार. तू नाही म्हण, नाही तर तुला आम्ही कापून काढू. तुम्ही कापून काढा की जाळून टाका, मी म्हणणार येशूने चमत्कार केले म्हणजे केले म्हणजे केले. ते म्हणतात अरे हा तर अडाणी आहे, निरक्षर आहे, शाळेत गेला नाही, शिकलेला नाही आहे, हा कसं काय बोलू शकतो? तुम्हाला भाजून काढू, भाजून काढा, काही करा. तुम्हाला माहिती आहे येशूच्या काही शिष्याची कहाणी आहे, सुंदर साक्ष आहे. येशूच्या शिष्यानी गेल्या 2000 वर्षात जे कार्य केलेलं आहे त्याची पुस्तकं जर लिहिली तर जगात मावणार नाहीत, पण कुठेही सांगितलं जात नाही. एक शिष्य येशूचा उकळत्या तेलात टाकला होता. उकळत्या तेलात, तुम्ही कल्पना करा, तो उकळत्या तेलात टाकला होता. त्यांनी काय सांगितलं माहिती आहे? काय सांगितलं माहिती आहे? कान उघडे आहेत तुमचे. ज्यांनी त्याला तेलात टाकलं होतं तो म्हणाला, खालच्या बाजून मी भाजलेलो आहे, आता बाजू फिरवा. सत्य गोष्ट मी सांगतोय तुम्हाला. काय बोलला तो? मी खालच्या बाजूने भाजलेलो आहे चांगला, आता मला बाजू फिरवा वरच्या बाजूने. पण तरीही त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला नाही, त्यांची ट्यूब काही पेटली नाही. जर एवढा भाजून सुद्धा हा बोलू शकतो तर ही ताकद माणसाची नाही आहे, ही देवाची आहे. चमत्कार पाहून सुद्धा पुष्कळ लोकांच्या डोक्यात प्रकाश पडत नाही. कसा बोलू शकतो माणूस? बापा त्यांना क्षमा कर, कारण ते काय करतात ते त्यांना समजत नाही. बाई पहा हा तुझा मुलगा, पहा ही तुझी आई. अंगातनं रक्ताच्या धारा वाहत आहेत, डोक्यावर काट्याचं मुकुट आहे, शरीर पूर्ण वेदनेने होरपळून निघत आहे. माणूस एवढ्या शांतपणे बोलू शकतो? आमच्या डोक्यात प्रकाश पडत नाही, आम्हाला समजत नाही. आम्हाला काय पाहिजे? पुरावे. केवढे पुरावे पाहिजेत? हिशोबच नाही त्याला. बायकोचा कॅन्सर बरा झाला, तू विश्वास ठेवतोस का? अजून नाही. भावाची दारू सुटली, तू विश्वास ठेवतोस का? अजून नाही. कधी ठेवणार विश्वास? कधी ठेवणार? केवढे पुरावे पाहिजे?
मी येशूला विचारलं, प्रभो तू मेल्यानंतर 40 दिवस शिष्यांना कशाला दाखवलं? त्यांना काय पुराव्याची गरज होती? त्यांनी सगळं डोळ्याने बघितलं होतं, येशूला पाण्यावर चालताना पाहिलं होतं, मेलेना उठवताना पाहिलं होतं, त्यांना पुरावे कशाला पाहिजेत अजून? तो म्हणाला, मला ह्या 11 इमारती एकदम मजबूत बांधायच्या होत्या. त्या 11 इमारती त्यांना अशा मजबूत बांधल्या की त्यांना कोणीही रोखू शकला नाही. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशूच्या 11 शिष्यांबद्दल काही लिखाण आहे, ते बायबलमध्ये नाही आहे, पण ते म्हणतात हे 11 शिष्य असे बेजुमान, काय म्हणतात, असे विचित्र, विलक्षण आणि चमत्कारिक जीवनाने भरलेले होते की they were just not the human beings, they were just not the human beings. ते एका गावात गेले तर गाव अख्खा येशूकडे यायचा. गेले, हात ठेवला, माणसं बरी झाली, आंधळे पाहायला लागले, मुके बोलायला लागले, बहिरे ऐकायला लागले, अख्खा गाव येशूकडे यायचा. मराठीमध्ये शब्द आहे, झंझावाती जीवन जगले ते, झंझावाती, अफलातून. मी काही दिवसापूर्वी त्याच्यावरती एक डॉक्युमेंटरी पाहिली येशूच्या शिष्याविषयी. ते म्हणजे येशूच्या शिष्याविषयी असं लिहिलेलं आहे की त्यांनी गावं नगरं हादरून सोडली. They were totally different people. कारण त्या इमारती येशूने स्वतः बांधलेल्या होत्या. आपल्या शिष्यांना एवढे पुरावे त्याने का दिले? कारण त्याला हे शिष्य मजबूत बांधायचे होते. आणि मग तिथून त्या विश्वासाला सुरुवात झाली. 1975 वर्षापूर्वी इसवी सन 33 साली तिथून सुरुवात झाली. 1977 वर्षे येशू ख्रिस्तावरचा विश्वास जगात दिला जात आहे, वाटला जात आहे, सांगितलं जात आहे. पण तो विश्वास ज्यांनी पहिल्यांदा ग्रहण केला ते येशूचे 11 शिष्य, त्यांच्यासाठी येशूने एवढं केलं होतं. Hallelujah, hallelujah. त्यांचा विश्वास मजबूत व्हावा म्हणून येशू मेल्यानंतर उठला आणि 40 दिवस त्यांना दर्शन देत राहिला. त्या 11 इमारती त्याने एवढ्या मजबूत बांधल्या, तिथून तो विश्वास आला चालत. 1977 वर्षे उलटून गेलेली आहेत आणि तोच विश्वास आज आपण ऐकत आहोत. येशू हा देवाचा पुत्र आहे आणि त्याच्याद्वारेच आपण पित्याकडे जातो, तोच आपल्याला जीवन देऊ शकतो. हा विश्वास आपण पाहत आहोत. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, तुमच्यापैकी कुणाच्या मनामध्ये अजूनही शंका असतील, आजचा दिवस महत्त्वाचा आहे. रोमकरांस पत्र अध्याय 11 वचन 33 म्हणतं, आहा हा देवाच्या बुद्धीची व ज्ञानाची संपत्ती किती अगाध आहे, त्याचे निर्णय किती गहन व त्याचे मार्ग किती अगम्य आहे.
आम्हाला काय सापडणार त्याच्यातलं? काही सापडत नाही आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आजच्या वचनातला मुख्य भाग आहे की येशूने पुष्कळ पुराव्यानिशी आपल्या शिष्यांना सिद्ध करून दिलं की तो जिवंत आहे. पण स्वतःच्या शिष्यांना एवढे पुरावे का दिले त्याने? कारण त्या 11 शिष्य त्याला मजबूत बांधायचे होते, म्हणून त्याने एवढे पुरावे दिले. आणि ते मजबूत बांधले होते म्हणून आज 1977 वर्षे विश्वास आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. ते लेचेपेचे असते, ते दुबळे असते तर आपल्यापर्यंत विश्वास पोहोचला नसता. त्यांनी विश्वास कधीच नाकारला नाही, मेले पण विश्वास नाकारला नाही, म्हणून विश्वास आपल्यापर्यंत पोहोचला. हालेलुया.
आणि आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करत आहे. तुमचे डोळे मिटा आणि तुमच्या शरीराच्या ज्या भागाला आजार आहे त्या भागावर हात ठेवा. विश्वासाने हात ठेवा. प्रभू येशू स्वतः तुम्हाला स्पर्श करेल आणि एका क्षणात तुमचा आजार नाहीसा करेल. तुमच्या शरीरातील प्रत्येक आजार प्रभू येशूच्या पवित्र नावात नष्ट हो. तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख प्रभू येशूच्या पवित्र नावात नष्ट हो आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर प्रभू येशूचे महान आशीर्वाद होत.